मिरजेत श्री रेणुका कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळामार्फत महिलांसाठी एकतारी भजन व कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न. येथील श्री रेणुका कला क्रीडा सांस्कृतिक शैक्षणिक मंडळाच्या वतीने आणि श्री रेणुका नवरात्र उत्सव मंडळाच्या पुढाकाराने प्रतिवर्षाप्रमाणे चालू वर्षीही महिलांसाठी एकतारी भजन व कीर्तनाचा कार्यक्रम उत्साहात व धार्मिक वातावरणात पार पडला. हनुमान भजनी मंडळाच्या वतीने यावेळी एकतारी भजन सादर करण्यात आले. एकतारी भजनात ढोलकीपटू दत्ता महादेव डांगे आणि कॅसिओ वादक सुखदेव नायक कुंजिरे यांची साथ मिळाली. नवरात्रीनिमित्त घेण्यात आलेल्या महिलांच्या भजन कीर्तनामध्ये सहभागी झालेल्या महिला मंत्रमुग्ध होऊन भजनात तल्लीन झाल्या होत्या. अंजना विष्णू जाधव, सुनीता दत्ता डांगे, सुनीता तानाजी येसुमाळी, सुरेखा सदाशिव शिंदे, मालन बाळकृष्ण कौलापुरे, वैशाली छत्रे, राधाबाई शंकर कांबळे, आरती राजेश कौलापुरे, कविता गणेश कौलापुरे, मोहन दत्ता डांगे, बाळासाहेब मारुती पाटील आदी महिलांनी कार्यक्रमात सहभाग घेतला. या कार्यक्रमाचे आयोजन श्री रेणुका कला क्रीडा सांस्कृतिक शैक्षणिक मंडळाचे अध्यक्ष परशुराम दत्तू कुंडले व सचिव अनिल तातोबा मानकापुरे यांनी केले होते. नवरात्रीनिमित्त श्री रेणुका मंदिरात निखिल राजेंद्र मगदुम यांनी लायटिंग, डेकोरेशन व मंदिराची सजावट मोफत करून देवीची सेवा केली. महिलांच्या भजन व कीर्तन कार्यक्रमास माळी गल्ली परिसरातील महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती.
मला भजनाची एवढी आवड होती की मी कुठेही भजनाला गेले की मला तिथं आनंदानं असं ऐकावंच वाटायचं. तसेच मला एकदा अशी भजनाची आवड लागल्यामुळे मी भजनात उतरले. मग अंजनाबाई जाधव, नाना डांगे, संजय पैलवान यांच्याकडून मला ते भजन शिकवलं गेलं. त्यात मी म्हणजे भरपूर शिकायची माझी इच्छा झाली. मी ती शिकत राहिले. आता मी एक 5 वर्ष झाली मी ते भजन करते.
रेणुका सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ यांच्या वतीनं 2008च्या वेळा मंडळाची स्थापना झाली. या मंडळाच्या वतीनं महिलांचं भजन आणि बचत गटातून महिलांना स्वतःच्या पायावर उभा करून उद्योग करणं, उद्योगाबरोबर आपण नुसता उद्योग करून चालणार नाही, तर त्याबरोबर भगवंतांचं नाव पण महत्त्वाचं आहे. हे करत असताना सगळ्या महिला वेगवेगळ्या क्षेत्रातल्या, ज्यांची दूध डेअरी असो, पिठाची गिरणी असो, शिलाई मशीन असो, समोसे विक्री असो, जेवणाचे डबे असो, वेगवेगळा व्यवसाय करून स्वतःच्या पायावर उभा राहणं हाच उद्देश. आणि खरं म्हणजे नवरात्रमध्ये महालक्ष्मी, महासरस्वती, महापार्वती म्हणजेच वैष्णवी देवी होय, या सगळ्यांचा जागर करणे आणि महिलांना स्वतःच्या पायावर उभा करून मग तो भक्तिमार्ग असो, उद्योग असो, व्यवसाय असो, या सगळ्यातून त्यांना त्यांचं स्त्रीतत्व, महिलांचं सबलीकरण करणं हा मुख्य उद्देश. धन्यवाद, नमस्कार.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.